हिवाळ्यामध्ये उपयुक्त खतामध्ये बघा मोहरी पेंडाचा आपण वापर करू शकतो. मोहरी पेंड मी एक दोन मूठ असेल या पाण्यामध्ये भिजत टाकली, मी चार पाच दिवसात भिजत टाकली आणि याच्यामध्ये आपण थोडीशी नीमखलीसुद्धा टाकू शकतो. आणि हे मिश्रण चार दिवस पाच दिवस भिजल्यानंतर आता याला पाच पटीनं पाण्यामध्ये आपण मिक्स करू शकतो. पण मी काय केलं, हे मिक्स केल्यावर एका बकेटमध्ये, छोटी बकेट असेल तर एक मग आणि मोठी बकेट असेल तर दीड दोन मग अशा पद्धतीने मी देत असते माझ्या अंदाजाने. आणि हे सर्व झाडांना ही मोहरी पेंड इतकी उपयोगी असते की हे याच्यामध्ये फॉस्फरस, नायट्रोजन, पोटॅशियम आणि असे सेंद्रिय सेंद्रिय कार्बन यासारखे अत्यंत पोषक घटक भरपूर प्रमाणात असतात. त्याच्यामुळे हे हिवाळ्यात झाडामध्ये एकदम उपयुक्त खत म्हणून आपण वापरू शकतो. आणि छान हे वापरामुळे झाडांना फळं फुलं येण्यासाठी खूप मदत होते. ते या पद्धतीने मी जा बागेमधल्या सर्व झाडांना हे देत आहे बघा. झाडांना, फुला फुलझाडांना किंवा फळझाडां झाडांना किंवा भाज्यांना हिवाळ्यात सर्व झाडांना उपयुक्त हे ठरते. आपण असे मध्ये मध्ये देऊ शकतो, पंधरा दिवसातून वीस दिवसातून असा उपयोग करू शकतो हिवाळ्यामध्ये. आणि मी तेच करत आहे. आता गुलाबाच्या झाडालासुद्धा कटिंग केल्यानंतर हे खत म्हणून मी वापर केलेला आहे. अशा पद्धतीने मी मिश्रण तयार करून सर्व झाडांना देते. थोडासा याचा वाससुद्धा येते, कारण हे छान असे मिक्स झाल्यामुळे त्या खताचा वापर वास येत असते. आपण जेव्हा असे भिजत ठेवतो तर सरसोखली म्हणजेच मोहरी पेंड. आणि अशा वापरामुळे आपल्या झाडांची ग्रोथ तर वाढेलच आणि आपल्या रोपांना छान अशी वाढसुद्धा होईल. आता बघा ह्याच झाडांना मी अगदीच कमी प्रमाणात दिलं आहे अडीनियमच्या. झाडं बघून कोणत्या झाडाला किती द्यावं हे आपण ठरवायचं असते, त्याच्यानुसार आपण द्यायचं असते. आपल्या झाडांची ग्रोथ बघून आपल्या झाडांची काळजी आपण घेतली पाहिजे आणि ते लक्षात घे करता करता लक्षात येते कोणत्या झाडाला काय पाहिजे आणि कशाची गरज आहे, कशाला ऊन पाहिजे, कशाला पाणी पाहिजे. आणि खत एवढंच द्या की ते खालच्या साईडने निघालं नाही पाहिजे, त्याचा उपयोग झाला पाहिजे की ना की दुरुपयोग. या पद्धतीने बघा मी पूर्ण पालेभाज्यांना दिला आहे, पूर्ण झाडांना दिलेलं आहे. बाग बरीच मोठी असल्यामुळे या कामात मला जर म्हटलं तरी दीड तास तरी लागतोच लागतो सगळ्या झाडांना अशा पद्धतीनं खत द्यायचं असलं तर. आणि मिरच्या बघा तुम्ही भरपूर प्रमाणात लागल्या आहे. पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीने बागेमध्ये मी उपयोग करत असते सर्व गोष्टींचा. मातीची गुणवत्तासुद्धा खूप छान सुधारते याने. आणि फंगस न लागून लागण्यासाठी खूप पातळ प्रमाणात हे द्यावं, घट्ट देऊ नका तुम्ही. मी पण तसंच केलेलं आहे आणि काही दिवसापूर्वी केलेला उपयोग तुम्हाला दाखवते. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ पाहिल्याबद्दल.